हो, मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप, जीवनामध्ये, विशेषतः मनुष्य जीवनामध्ये गुरुला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. ज्या माणसाला गुरु चांगला भेटला तर त्या माणसाचं जीवन, त्या माणसाच्या लक्ष 84 योनीचे फेऱ्या चुकू शकतात. पण ज्या माणसाला गुरु चांगला भेटला नाही किंवा त्यानं गुरुच केला नाही, बरेच लोक ह्या अध्यात्मात येत नाहीत आणि संसार सोडून अध्यात्मात येत नाहीत आणि गुरु करत नाही, गुरुला महत्त्व देत नाही. पण गुरु करायला पाहिजे. गुरुरु गंतव्य असं म्हणले आणि गुरुशिवाय गती नाही. गुरु हे आपल्याला परमेश्वराच्या प्राप्तीपर्यंत नेणारं एक साधन आहे. गुरु म्हणजे एक साधन आहे, ते परमेश्वराच्या प्राप्तीपर्यंत नेणारं साधन आहे. आणि म्हणून संत कबीर म्हणतात की गुरु गोविंद दोनो खडे काके लागू पाय. गुरु आणि गोविंद म्हणजे श्रीकृष्ण महाराज दोघं बी प्रत्यक्ष त्या कबीरापुढे येऊन उभा राहिले. गुरु गोविंद दोनो खडे काके लागू पाय. मग आता मी कोणाच्या पाया लागू? तर कबीरदास म्हणले की बलिहारी गुरु अपनो गोविंद दिए बताय. आणि तो गुरु आपला खराच बलवान आहे, ताकदवान आहे आणि तो विद्वान आहे, ज्या गुरुनं आपल्याला परमेश्वर दाखवून दिला. तर मायबापो, जो मानव गुरु माणसाला परमेश्वर दाखवून देतो, अशा गुरु जर मिळाला तो ऐसं मिले तो म्हणजे डोकं कापून दिलं आणि असा गुरु मिळाला तो बी सस्ता जान, असं कबीरदास म्हणले. तर मग गुरु कसा पाहिजे? गुरु ऐसा चाहिए जैसा सूप सुभाय. सूप कसं असतंय? चांगल्या चांगल्या वस्तू मागे घेत आहे, वाईट वस्तू पुढं टाकेत. तर गुरु ऐसा चाहिए जैसा सूप सुभाय आणि सार सार को गई रे थोता देत उडाय. पूर्वीपासूनच गुरुची परंपरा आहे. श्रीकृष्ण महाराजांना देखील सांदीपानी ऋषीला गुरु केलं, रामानं देखील वशिष्ठाला गुरु केलं. अनेक म्हणजे ह्या पहिल्यापासून मुळापासून गुरु करण्याची आपल्याकडे प्रथा आहे आपल्या हिंदू धर्मात, आपल्या भारत देशामध्ये. तर त्यावेळेस गुरु आणि हे देव आणि दानव असे दोन पक्ष होते, म्हणजे राक्षस आणि माणूस. तर असे देव आणि दानव, तर सुर आणि सुरगण, तर असे दोन पक्ष होते. तर त्या गुरु म्हणजे देवाचे देवतेचे गुरु होते बृहस्पती आणि आपल्या दानवाला देखील गुरु होते, त्या दानवाचे गुरु होते शुक्राचार्य. एकदा काय झालं, ते शुक्राचार्य बळीराजाचं राज्य चालू होतं आणि बळीराजा असताना बळी हा म्हणजे कसा होता, दानी म्हणून प्रसिद्ध होता, दानसूर. जसा कर्ण दानसूर म्हणून प्रसिद्ध होता तसा बळीराजा देखील दानसूर म्हणून प्रसिद्ध होते. तो एकदा त्यानं दान द्यायचं म्हणजे वचन दिलं की तो दान देणार म्हणजे देणार. तर मग काय झालं, त्याच्या राज्यामध्ये एक पोरगा आला, छोटासा पोरगा, त्याला बटू म्हणतात. तर तो वामन अवतार आला, वामन अवतार बटू अवतार धरून धरून आला आणि त्या आल्यानंतर शुक्राचार्य त्याचे गुरु होते. त्या शुक्राचार्यानं बळीराजाला अलर्ट केलं, त्याला जागृत केलं की म्हणे बळीराजा, हा पोरगा जो आहे हा पोरगा हा फार खतरनाक आहे बरं, याच्या नादी लागू नको, याला दान देऊ नको. पण बळीराजा म्हणले नाही, मी दानी आहे तर मी दान देणार म्हणजे देणार, माझा तो धर्म आहे, दान देणं माझा धर्म आहे आणि मी जर दान दिलं नाही तर माझ्या नावाला कलंक लागेल. त्यामुळं त्या मग तो बटू आला आणि त्यानं 3 पाऊल जागा मागितली, फक्त 3 पाऊल. ते बळीराजा म्हणले, अरे महाराज, अहो महाराज म्हणे तुमचे पावलं तरी आहेच केवढाले, तर जास्त जमीन मागा म्हणे, 3 पावलानं काय होईल तुम्हाला? ती म्हणे मला 3 पावलंच पाहिजे. आणि मग ह्यानं ज्यावेळेस तो संकल्प सोडायला धारी आणली, तर झारी आणल्यानंतर संकल्प सुटला की संपलं मग. आणि मग संकल्प सोडाय झारी आणली आणि पण आता त्या शुक्राचार्याला वाटलं की आपला आता बळीराजा याला दान देतात आणि याचं वाईट होते. तर त्यामुळं बळीराजा काय झालं, त्या शुक्राचार्याच्या झारीमध्ये जाऊन बसले बेडूक होऊन. आणि मग काय झालं, मग त्या पाणी काय पडेना खाली. आणि मग त्या बळीराजानं काय केलं, त्या बळीराजाला बी माहीत नव्हतं, बळीराजानं एक काडी घेतली आणि काडी घेऊन त्या याच्यात घातली, हा सुरईमध्ये घातली, जे पात्र होतं पाणी टाकायचं त्याच्यात घातली आणि शुक्राचार्याचा डोळा फुटला. पण तरी तो रागावला नाही, शुक्राचार्य तरी रागावले नाही, कारण माझा डोळा फुटला तर चालेल परंतु माझ्या शिष्याचं भलं झालं पाहिजे अशी त्यांचं मत होतं. आणि त्याप्रमाणे त्यानं त्या शुक्राचार्यानं आपलं सारं आयुष्य त्या म्हणजे राक्षस कुळासाठी संपविलं आणि आपण त्या राक्षस कुळाचं भलं केलं. तर असा गुरु पाहिजे मायबाबा आपल्याला. आपला डोळा फुटला तर चालेल गुरु, पण आपल्या शिष्याचं भलं झालं पाहिजे असा इच्छिणारा गुरु आपल्या जर आयुष्यात आला तर आपलं कल्याण झालं म्हणून समजावं. तर अशी प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये गुरु येत असतात, पण सगळेच गुरु हे शुक्राचार्यासारखे म्हणजे शिष्याचं भले इच्छिणारे, शिष्याच्या हृदयातले जळमटं काढून त्याच्या हृदयामध्ये ज्ञानाची ज्योत पेटवणारे गुरु फारच कमी असतात. तमसोमा ज्योतिर्गमय मृत्युर्मा म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे नेणारे, तमसोमा ज्योतिर्गमय मृत्युर्मा अमृतम गमय, मृत्यूकडून अमरतेकडे नेणारे आणि अस्तोमा सद्गमय असं त्याकडून सत्याकडे नेणारे फारच गुरु कमी असतात. तर त्यापैकी तसा जर गुरु भेटला आपल्याला जो जो मृत्यूकडून अमरतेकडे नेतो, मृत्युर्मा ज्योतिर अमृतम गमय, जर मृत्यूकडून अमृताकडे अमरतेकडे नेणारा गुरु भेटला आणि काय असा जर गुरु भेटला आपल्याला, मृत्युर्मा अमृतमय असतोमा सद्गमय आणि असे जर गुरु भेटला आपल्याला तर आपलं कल्याण झालं म्हणून समजा. म्हणून गुरु की जे जानिके, गुरु जाणून केला पाहिजे. गुरु की जे जानिके पाणी पीजे छानी आणि विना विचारे गुरु के तो पडे 84 खाली. जर तसा विना विचारानं जर आपण गुरु केला तर आपण 84 खालीमध्ये पडल्याशिवाय राहत नाही. म्हणजे कुत्र्या मांजरीच्या जन्माला गेल्याशिवाय आपण राहत नाही. म्हणून गुरु हा आपला चांगला पाहिजे. पण प्रत्येक जण गुरु करतात, बरेच लोक गुरु करतात आणि गुरुचं ते ऐकतात बी आणि गुरुला महत्त्व देतात. गुरु मग तो कसा असू द्या, पण प्रत्येक माणसाला आपल्या गुरुचा अभिमान असतो. आपला गुरुचा प्रत्येक माणसाला अभिमान असतो, बरोबर आहे. अभिमान धरायलाच पाहिजे. पण जो विद्वान गुरु आहे त्याचा अभिमान धरायला पाहिजे. जो विद्वान नाही म्हणजे सद्वर्तनी नाही आणि ज्ञानी नाही, तर अशा गुरुचा अभिमान धरून बी तर आपलं काय होणार आहे. अहो ते खेईगोई नावाचे एक गुरु होते, खेईगोई नावाचे गुरु होते, अतिशय चांगले होते. आणि राजान प्रधान, ते प्रधानाचे गुरु होते. आता राजान प्रधान तिथून जाऊ लागले आणि जात असताना काय झालं तर ते खेईगोई एका उकंड्यावर बसले होते. आता साधू म्हणल्यावर काय, ते एका उकंड्यावर बसले होते आणि त्या उकंड्यावरले शीतं येचून खाऊ लागले, एक एक शीत याचायचा आणि खायचा. आणि मग राजानं पाहिलं, राजा म्हणले बघा प्रधानजी तुमचे गुरु उकंड्यावर पडलेले आहेत. मग प्रधानजी काही म्हणले नाही. प्रधानजी उतरले खाली घोड्यावरून आणि गुरुच्या पाया पडले. तर राजा तर काही पडला नाही, पण राजानं मग त्याची निंदाच केली त्या गुरुची खेईगोईची. पण त्या खेईगोईकडे बघून हसले राजे. पण खेईगोई म्हणले, हे बघ राजेसाहेब, तुम्ही हसले तर कोणीच हसलं नाही, परंतु मी जर हसलं तर तुमचे घोडे हसते ना, तुमचे सैनिक हसते ना, आणि सगळे सगळे लोक तुमचे हसते ना. ते म्हणे हसलं म्हणे, हास म्हणे. राजा म्हणला हास, असा उपहास केला त्यानं. आणि खेईगोई हसले तर राजाचं बी हसू हसू पोट खरा म्हणजे दुखून गेलं. प्रधानाचं फक्त प्रधान चांगला राहिला, बाकीच्या सगळे लोकांचं म्हणजे घोडे त्याचे सगळे हत्ती जे होते सगळे ही हसू हसू मरायला आले. आणि मग आता राजा म्हणला प्रधानजी आवरा तुमच्या गुरुला. आणि मग त्या प्रधानजीनं विनंती केली त्या गुरुला आणि मग त्या गुरुनं ती सिद्धी आवरून घेतली. मग असा जर गुरु विद्वान भेटला तर त्या गुरुला शीस दिये जो शीस देवे जो म्हणजे आपलं शिर जरी कापून दिलं तरी तो गुरु आपल्याला सस्ता आहे, तो बी सस्ता जाट, असे कबीरदास म्हणले. तर अशा प्रत्येक पण कोणता बी गुरु असू द्या तर माणसाला त्या गुरुचा अभिमान असतो, गुरुबद्दल मान असतो. आणि गुरु जेव्हा मरतो त्यावेळेस तो माणूस गुरु नरकाला जाऊ का स्वर्गाला जाऊ का मोक्षाला जाऊ हे आपल्याला काही माहीत नसते. कोण मेल्यानंतर कोण कुठं जातं आहे हे आपल्याला माहीत नाही. पण जो सत्कर्म करीत असेल माणूस तर त्याचा तो सत्कर्म करणारा माणूस चांगल्याच याला जाणार हे निश्चित आहे. कारण ओकटे करीत असता कोणी गोमटी आहे ते न पवे आणि गोमटे करीत असतं कोणी ओकटी आहे ते न पवे, असे भगवान श्री Chakradhar Swami महाराजांना आपल्या शिष्या मंडळीला सांगितलेलं आहे. मग जर वाईट करत असेल तर त्याचं भलं कसं होईल आणि जे भलं करत असेल त्याचं वाईट कसं होईल? मग आपण भलं करायला पाहिजे, कोणाचं बी भलं करून आपलं जीवन भलं करून घेतलं पाहिजे. तर मायबाप हो, तर प्रत्येक गुरु जो असतो तर तो गुरु स्वर्गालाच जाईल अशी काही गॅरंटी नाही. तर गुरु चांगला असला तर स्वर्गाला जाईल, पण वाईट असलं तर नरकाला जाणार म्हणजे जाणार. पण तरी स्वर्गाला जाऊ का नरकाला जाऊ का कुठं जाऊ, पण आज त्याचा शिष्य तर म्हणत असतो आमचे गुरु ब्रह्मीभूत झाले, आमचे गुरु स्वर्गाला गेले, आमचे गुरु ब्रह्मप्राप्तीला गेले. तर असा प्रत्येक जण माणूस असतो, पण ब्रह्मप्राप्तीला कोण जाऊ शकतो याचं उत्तर श्रीकृष्ण महाराजांनी गीतेमध्ये दिले. 18वा अध्याय माय बाबा, आणि 18व्या अध्यायातला जवळजवळ शेवटचे 10-12 श्लोक आहेत. त्याच्यात श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना बुद्ध्या विशुद्धया युक्त. कसा पाहिजे गुरु? बुद्धीनं युक्त, शुद्ध पाहिजे. बुद्ध्या विशुद्धया युक्त धृत्यात्मानं नियमित, धृती नियमित केलेली पाहिजे त्यानं. बुद्ध्या विशुद्धया युक्त धृत्यात्मानं नियमते शब्दांनी विषय त्यक्त्वा. इतर विषय तर जाऊ दे हो, पण तो शब्दानं देखील विषय भोगत नाही. इतर विषय तर जाऊ द्या, परंतु तो शब्दानं देखील विषय भोगत नाही. शब्दांधीन विषय त्यक्त्वा राग द्वेष विदुष्यच्या, रागाचा द्वेषाचा विदूष केला, नष्ट केला. त्याच्या जीवनात राग द्वेष नाही. आणि मामा भाऊ संत तसंच पाहिजे हो, ज्याचा काम क्रोध लोभ मद मत्सर अहंकार धर्म हे जर गेलं नाही तर त्या माणसाला साधू म्हणता येणार नाही. माणसाजवळ राग नसावा, काम क्रोध लोभ नसावा. आणि जर काम क्रोध लोभी जर तो साधू असेल, त्याने किती कपडे घातले तर तो कपडे घालणारा माणूस साधू असूच शकत नाही. कारण गीतेमध्ये सांगितलं, नेस नित्य संन्यासी यौन द्वेष्टीने कांक्षित. कोण आहे संन्यासी? कोण आहे? जो यौन द्वेष्टीने कोणाचाही द्वेष करत नाही आणि कोणची अपेक्षा करत नाही. आणि जो गुरु जर असा नसेल अपेक्षा करणारा तर तो गुरुच नाही. कोणाचा द्वेष करणारा असेल तर तो गुरुच नाही, तो संन्यासीच नाही आणि तो योगीच नाही. योगी कसा पाहिजे मग? संत जनाबाई मुक्ताबाई म्हणल्या, योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा, जग रागे झाले वन्नी संती सुखे व्हावे पाणी, तुम्ही तरुण विश्वतारा, तुम्ही बी तारा आणि विश्वतारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, असं संत मुक्ताबाई म्हणतात. तुम्ही हो असा गुरु पाहिजे. आणि गुरु कसा पाहिजे? अनाश्रित कर्म फलम, ज्यानं कर्मफलावर आधारित नसा पाहिजे तो. अनाश्रित कर्म करम कार्यम कर्म करोती या स संन्यासीच योगीच. तोच खरा संन्यासी जो कर्म तर करतो पण कर्माची फळाची इच्छा करत नाही. कर्म करेजा फल की इच्छा मत कराय इंसान, आणि जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान, ये है गीता का ज्ञान, असं मनोज कुमारानं म्हणलेलं आहे. तर मायबाबा, जर अनाश्रित कर्मफल, जो कर्मफलावर आश्रित नाही, अनाश्रित कर्मफल आणि कार्यम कर्म, कर्म तर करतोच, कार्यम कर्म करोती स संन्यासीच योगीचं न निरग्ने न चाकरी, असा तो माणूस खरा संन्यासी आहे. आणि खरा संन्यासी काय करतो माय बाबा? तो संन्यासी काय करतो? तर गीतेच्या दुसऱ्या अध्यायात सांगितलंय, प्रजाहाती याला कामात सर्व प्रजाहाती सदा कामान प्रजाहाती म्हणजे मनातील सर्व कामनाचा त्याग करतो. मग प्रजाती सदा कामा सर्व पार्थ मनोगता, मग सगळ्या मनातल्या कामना सोडून देतो आणि परमेश्वराच्या चिंतनात जो एकाग्र होऊन राहतो, जो मस्त होऊन राहतो, जो त्याच्यामध्येच तुष्यंतीचे रमंतीचे तुष्य म्हणजे त्याच्यातच तुष्ट राहतो, त्याच्यातच रमून राहतो, ते तो खरा संन्यासी आहे. पण बरेच मायबाबा लोक आहेत की ते कपडे तर घालतात, परंतु त्यांच्यासारखा संसार कोणाला करता येत नाही, असे असतात. पण जाऊ दे, आपल्याला त्याच्यावर काही घेणं नाही. परंतु तो गुरु कसा पाहिजे? त्या खेईगोईसारखा गुरु पाहिजे की म्हणून मायबाप हा गुरुला महत्त्वाचं स्थान आहे आपल्या याच्यामध्ये. आणि तो गुरु कसा पाहिजे मग? तो बुद्धीनं युक्त पाहिजे. बुद्ध्या शुद्ध युक्त धृत्यात मानव नियमेचे शब्दांती विषय त्यक्त्वा. त्या इतर तर तो विषय भोगतच नाही, पण शब्दानं देखील विषय भोगत नाही. शब्दांती विषय त्यक्ता राग देश विदुषेचे, रागाचा द्वेषाचा विदुष केला त्याने. राग देश विदुषीचे वित्तशे लघ्वाशी आणि अतिशय कमी बोलतो. वित्तशे लघ्वा येत वाकाय मानस आणि ध्यान योग परो नित्यम, ध्यानात योगात परायण आहे. त्याच्यात म्हणजे गडून राहतो, ध्यानात योगात घडून राहतो. ध्यान योग परो नित्यम वैराग्यम समुपास्थित, वैराग्य धारण करतो. अहंकारम बलम दर्पम कामम क्रोधम परम परिग्रह, अहंकाराचा कामाचा क्रोधाचा त्यानं परिग्रह केलाय. अहंकारम बलम परतम कामम क्रोधम परिग्रहम विमुच्य निर्ममो शांतो ब्रह्मभूयाय कल्पते. आणि मग असा शांती धारण करणारा माणूस ब्रह्मीभूत होतो. माय बाबा, जर असा गुरु तुमचा असला तर त्या गुरुला तुम्ही ब्रह्मीभूत झाला असं म्हणू शकता. परंतु कोणताही माणूस आणि जो आयुष्यभर अयोग्य वर्तन केलं, कोणाचा द्वेष केला, कोणत्या अपेक्षा केल्या, तर अशा गुरुला आपण नाही का ब्रह्मीभूत झाला असं म्हणणं म्हणजे आपलं येडपटपणा आहे, आपलं अज्ञान आहे. म्हणून मायबाप खरा गुरु पाहिजे. आणि तसा गुरु पाहिजे की जो बुद्धीनं युक्त पाहिजे, शुद्ध बुद्धीचा पाहिजे. आणि मायबाबा, पण ह्या जीवनामध्ये तुम्ही आलात मनुष्य जीवनामध्ये, कुत्र्यानं कुठं गुरु केलेला कळाला का आपल्याला? बैलाला कुठं गुरु केलेला कळाला का? नाही. बैल कुत्रं म्हणजे 83,99,999 योन्याला गुरुचं महत्त्व नाही. फक्त गुरुचं महत्त्व आहे फक्त एकाच योनीला, ती म्हणजे मानव योनीला. आणि तुम्ही मायबाप भाग्यवान आहात, तुम्ही ह्या मानव योनीत आहात. आणि म्हणून तुम्ही गुरु करा आणि गुरु करून तो गुरु चांगला पाहिजे. गुरु कीजे जानिके पाणी पीजे छानी, विना विचारी गुरु के तो पडे 84 खाली. चांगला गुरु करा, विचार करून करा आणि तो चांगला पाहिजे, विशुद्ध मनाचा पाहिजे आणि तो काम क्रोध लोभ ज्यानं सोडून दिलेले पाहिजे आणि मनातील कामना त्याच्या गेल्या पाहिजे. प्रजाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आणि आत्मन्यावात्मना तुष्ट, त्याला त्याला तोच खरा गुरु आहे. आणि जो निसता कपडे घातलेला गुरु तो काही कामाचा नाही माय हो. आपला निसता कान फुके गुरु ते तर बिलकुल कामाचे नाहीत. एकदा कान फुकतात आणि पुन्हा कुठं गायब होतात माहीत नाही. पुन्हा गुरु शिष्य काय करायला आहे, त्याचं काय चाललंय हे येऊन बघायला तयार नाहीत. आणि तसे गुरु आपल्या कामाचे नाहीत. तशा गुरुंना आपलं मुंचन होत नाही. पण गुरु कैसा पाहिजे मग मुंचन व्हायला? गुरु ऐसा चाहिए जैसा सुख सुभाय आणि सार सार को गैरे थोता देत उडाय. आपल्या हृदयातले जळमट त्यांना बाहेर काढून दिले पाहिजे. आपल्या त्यांना गीतेचं ज्ञान सांगितलं पाहिजे. माय बाबा, अशा गुरुला शरण जा आणि त्यांच्या पायी विश्वास ठेवा. संताच्या पायी हा माझा विश्वास, हा माझा विश्वास सर्व भावेदास झालो त्यांचा. पुन्हा संत चरणरज लागता सहज वासनेचे बीज समूळ जाय. साधू बोध झाला नुरोनी आठ्याला ठाईच मुराला अनुभवे, कापुराची वाती उजळले जैशी ठाईच समाप्ती झाली तैशी. असं. आणि साधूच्या याच्या जामाय बाबू, साधू म्हणजे भाग्य तरी नव्हे. आपलं भाग्य काय आहे? भाग्य तरी नव्हे धनपुत्र दारा. आपल्याजवळ पत्नी आपली फार सुंदर आहे, भाग्य नाही आपलं. धन आपल्याजवळ आहे, भाग्य नाही आपलं. पुत्र फार मोठा आहे आपला, भाग्य नाही. भाग्य तरी नव्हे धनपुत्र दारा आणि निकट वास बरा संत पाहिजे. संताच्या चरणी आपला वास केला पाहिजे. आपण त्यांच्याजवळ जाऊन बसलं पाहिजे. माय बाबा, संसार तुम्हाला करायला कोण नको म्हणायला, संसार करा, परंतु संसारातला काही वेळ काढा आणि साधू संतांच्या संगतीत जा आणि माय बाबा त्यांच्याकडून ज्ञान घ्या, गीतेचं ज्ञान घ्या. विशेषतः गीतेचा ज्ञानी असलेला साधू शोधून काढा आणि त्याला शरण जा आणि मायबाप तुमचं भलं करून घ्या, तुमचं भलं हो अशी मी देवाजवळ प्रार्थना करतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मायबाप, हे जे चॅनल आहे Deval Official चॅनल, हे तुमच्या हितासाठी तयार केलेलं आहे आणि तुम्हाला हे गीतेचं ज्ञान देण्यासाठी तयार केलेलं आहे. मी 9 ते 9:30च्या दरम्यान दररोज तुम्हाला चार शब्द माझ्या कुवतीप्रमाणे सांगण्यासाठी येत असतो आणि तुम्हाला ज्ञान देत असतो. तर ह्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आत्ताची आत्ताच करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो तुम्हाला आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.